Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. नावात प्रसाद असून चालत नाही, संजना घाडी. भाजप आमदार प्रसाद लाड यांनी एका खाजगी वाहिनीला मुलाखत देताना खालच्या भाषेत शब्द वापरले होते. त्यामुळे ठाकरे गटाच्या प्रवक्त्या तथा उपनेत्या संजना घाडी यांनी प्रसाद लाड यांना उत्तर दिले. प्रसाद लाड यांनी आपला खरा चेहरा त्या मुलाखतीतून सम लोकांसमोर ठेवलाय, असं संजना घाडी म्हणाल्या. नावात प्रसाद असून चालत नाही असा टोलाही त्यांनी लगावला असून शब्द उच्चारून तुम्ही तुमचा डीएनए लोकांसमोर ठेवलाय, महाराष्ट्रातील लोकांनी लोक आपल्या हातात घेतला आहे, असंही त्या म्हणाल्या.
मी संजना घाडी, शिवसेना उपनेता आणि प्रवक्ता. आत्ताच प्रसाद लाड यांच्या तोंडून त्यांनी काल रात्री उधळलेली मुक्ताफळे ऐकली. प्रसाद लाड, मी तुमचं कौतुक करते. हो, कौतुक करते, कारण तुमचा खरा चेहरा, तुमची खरी लायकी तुम्ही कालच्या त्या तुमच्या मुलाखतीमधून तुम्ही लोकांसमोर ठेवली आहे. कसं आहे ना प्रसाद लाडची, नावात प्रसाद असून चालत नाही, तोंडातून अत्यंत घाणेरडे, अत्यंत नीच दर्जाचे शब्द उच्चारून तुम्ही तुमची संस्कृती, तुमची लायकी, लायकी कसली, हा तुमचा डी एन ए आहे, तो तुम्ही लोकांसमोर ठेवलेला आहे. महाराष्ट्रभरातली निवडणूक ही मतदारांनी हातात घेतलेली आहे आणि आता भाजपाचा, आपल्या पक्षाच्या, आपल्या नेत्याचा कुठेही टिकाव लागणार नाही, आपला टिकाव लागणार नाही हे कळल्यानंतर एक बिथरलेली मनस्थिती, अत्यंत वैफल्यग्रस्त मनस्थितीमधून कालची तुमची मुलाखत आपण दिलेली आहे हे त्या ठिकाणी दिसतं आहे. आणि खरोखर मी तुमचं अभिनंदन करते की तुमची लायकी काय पातळीचे आपण आहात ना, हे आपण लोकांसमोर स्वतःच्या थोबाडाने ठेवलेलं आहे. जय Maharashtra.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.